नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण mahatait म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा 2025 यासाठी महत्त्वाचा विषय बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयावरती परीक्षेला 30 प्रश्न विचारले जातात. त्याच उद्देशाने मित्रांनो, आपण मागील 1 ते 1.5 महिन्यापासून कंटिन्यू आपल्या या चॅनलवरती TET परीक्षेसाठी महत्त्वाचे विषय सोबतच मानसशास्त्र या विषयाची सखोल पद्धतीने आपण या ठिकाणी तयारी करत आहोत. मित्रांनो, आजचा हा सेशन पेपर 1 आणि पेपर 2ची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी असणार आहे. शेवटच्या दिवसांमध्ये आपल्याला सुपरफास्ट रिव्हिजन करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण आपल्या पेपरला जवळपास 5 ते 6 दिवसच शिल्लक आहेत. मित्रांनो, 23 नोव्हेंबर 2025 रोजी आपले TETची एक्झाम होणार आहेत. त्यासाठीच आपण या ठिकाणी मागील 1 ते 1.5 महिन्यापासून कंटिन्यू लेक्चर अपलोड करत आहोत. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये जेवढे काही प्रश्न आपण घेणार आहोत ते प्रत्येक प्रश्नाचं सखोल स्पष्टीकरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. त्या स्पष्टीकरणामध्ये तुमचे सर्व डाऊट क्लिअर होऊन जातील आणि सोबतच त्या पॉईंटवरती जर परीक्षेला प्रश्न विचारला तर तुम्हाला इझिली सॉल्व्ह करता येईल मित्रांनो. ठीक आहे, करेक्ट आन्सर तुम्हाला त्या प्रश्नाचं देता येईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. म्हणजेच जेव्हाही आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, तर मित्रांनो, आपल्याला प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जातात तर बघूया. पहिलाच प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. प्रश्न असा आहे की बालकाच्या विकासावर खालीलपैकी कोणत्या घटकांचा थेट परिणाम होतो? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय सी, अनुवांशिकता म्हणजेच हेरिडिटी आणि पर्यावरण म्हणजेच एन्व्हायरमेंट या दोन्ही घटकांचा बालकाच्या विकासावर थेट परिणाम होतो. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी बघूया. बघा, बालकाचा विकास हा अनुवांशिकता जी की जैविक क्षमता निश्चित करते. अनुवांशिकता ही जी आहे मित्रांनो, ही जैविक क्षमता निश्चित करते आणि पर्यावरण जे या क्षमतांना विकसित होण्याची संधी देते या दोन्हीच्या परस्पर क्रिया आणि आंतरसंबंधाचे उत्पादन आहे. म्हणजे हे अनुवांशिकता आणि पर्यावरण हे काय आहे तर आंतरसंबंधाचे एक उत्पादन आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, या ठिकाणी महत्त्वाचेच प्रश्न आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, बघा काय दिलेला आहे. अल्बर्ट बंडुराच्या सामाजिक अध्ययन उपपत्ती सोशल लर्निंग थेरीनुसार बालकाचे अध्ययन प्रामुख्याने कशावर अवलंबून असते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असेल? पर्याय बी, इतरांचे निरीक्षण आणि अनुकरण म्हणजेच ऑब्झर्वेशन अँड इमिटेशन हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी बघूया. बघा, बंडुराचा सिद्धांत, अल्बर्ट बंडुराने प्रतिपादन केले की लोक प्रत्यक्ष अनुभव न घेताही इतरांना, उदाहरणार्थ पालक, शिक्षक, मित्र किंवा टीव्हीवरील पात्रे पाहून आणि त्यांचे वर्तनाचे अनुकरण करून शिकतात. यालाच प्रतिरूपण म्हणजेच मॉडेलिंग किंवा अप्रत्यक्ष अध्ययन असे म्हणतात मित्रांनो.
ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं आहे. यावरती परीक्षेला प्रश्न आलं की आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे. ठीक आहे, याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक तिसरा बघा काय दिलेला आहे. एक बालक स्वतःच्या वयाच्या इतरांसोबत मिळून मिसळून काम करू शकत नाहीत, त्याच्या विकासाचा कोणता पैलू कमकुवत आहे? काय असेल मग या प्रश्नाचं अचूक उत्तर? तर पर्याय सी सामाजिक विकास हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी बघूया. बघा काय दिलेलं आहे की सामाजिक विकास म्हणजे, बघा सामाजिक विकास म्हणजे इतरांसोबत प्रभावीपणे आंतरक्रिया म्हणजेच इंटरॅक्शन साधने, नियम पाळणे आणि गटात जुळवून घेण्याची क्षमता, इतरांसोबत मिळून मिसळून काम न करू शकणे हे सामाजिक विकासातील अडथळे दर्शवते. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक चौथा बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचाच प्रश्न असणार आहे. प्रश्न असा आहे की अध्यापन आणि अध्ययनाच्या प्रक्रियेतील सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे? अध्यापन आणि अध्ययन या प्रक्रियेतील सर्वात महत्त्वाचा घटक विचारलेला आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? पर्याय ए विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील प्रभावी संवाद हे अध्ययन अध्यापन प्रक्रियेमधील सर्वात महत्त्वाचा घटक असणार आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. बघा, अध्यापन आणि अध्ययन प्रक्रिया यशस्वी होण्यासाठी शिक्षकाने दिलेले ज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत व्यवस्थित पोहोचवणे आणि विद्यार्थ्यांनी प्रतिसाद देणे म्हणजेच यांच्यातील प्रभावी अर्थपूर्ण संवाद म्हणजेच कम्युनिकेशन असणे हे अत्यंत आवश्यक आहे. क्लिअर झालं? ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. याच्यावरती परीक्षेला प्रश्न हमखास विचारला जाऊ शकतो. आता याच्यानंतर प्रश्न क्रमांक पाचवा बघायचा आपल्याला. बघा काय दिलेलं आहे की बुद्धिमत्तेची बहु घटक उपपत्ती म्हणजेच थेरी ऑफ मल्टिपल इंटेलिजन्स ही कोणी मांडली? मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय बी हॉवर्ड गार्डनर यांनी बहुबुद्धी मत्तेचा जो बहुघटक उपपत्ती आहे ही यांनी मांडलेली आहे. ठीक आहे, आता यावरती काही महत्त्वाचे पॉईंट जे आहे ते आपण या ठिकाणी क्लिअर करूया. बघा, हॉवर्ड गार्डनर यांनी बुद्धिमत्ता ही एकच नसून ती 8 स्वतंत्र आणि भिन्न प्रकारच्या बुद्धिमत्तांचा समूह आहे असे प्रतिपादन केले. उदाहरणार्थ जर बघितलं मित्रांनो तर भाषिक बुद्धी, तार्किक बुद्धी, गणितीय बुद्धी, शारीरिक बुद्धी, गतीज बुद्धी हे अशा पद्धतीने वेगवेगळे प्रकार आहे बुद्धीचे. ठीक आहे, असं हॉवर्ड गार्डनर यांनी मल्टिपल इंटेलिजन्स थेरीमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे. याच्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 6 बघा काय दिलेला आहे. अध्यापन करताना शिक्षक उदाहरणाकडून नियमाकडे जातात. IMP प्रश्न आहे मित्रांनो. अध्यापन करत असताना शिक्षक उदाहरणाकडून नियमाकडे जातात ही अध्यापनाची कोणती पद्धत आहे? उदाहरणाकडून नियमाकडे जाणे ही अध्यापनाची कोणती पद्धत आहे? तर लक्षात ठेवा, या प्रश्नाचं अचूक उत्तर पर्याय ए प्रेरणा पद्धत म्हणजेच इंडक्टिव्ह मेथड. यालाच मित्रांनो आपण आगमनात्मक पद्धत सुद्धा म्हणतो मित्रांनो. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी बघूया. बघा, आता प्रेरणा पद्धत म्हणजे इंडक्टिव्ह मेथड यालाच आगमनात्मक पद्धत आपण या ठिकाणी म्हणायचं आहे. आता प्रेरणा पद्धतीमध्ये विद्यार्थी अनेक विशिष्ट उदाहरणे म्हणजे एक्झाम्पल पाहतो आणि या उदाहरणावरून सामान्य किंवा तत्वे शोधतो ही विद्यार्थी केंद्रित अधिक प्रभावी पद्धत आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचे प्रश्न आहे. आगमनात्मक पद्धत आणि निगमनात्मक पद्धत या दोन्ही पद्धतीवरती प्रश्न परीक्षेला विचारले जाऊ शकतात. इंडक्टिव्ह मेथड. आणि या ठिकाणी महत्त्वाचा आपल्याला पुढचा प्रश्न बघायचा आहे, प्रश्न क्रमांक 7वा. बघा काय दिलेला आहे, जीन पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाच्या कोणत्या अवस्थेतील म्हणजेच स्टेजेसमधील बालक परिवर्तनीयता म्हणजेच रिव्हर्सिबिलिटी, एखादी क्रिया उलट क्रमाने पुन्हा करता येणे हे समजणे या संकल्पनेमध्ये प्रावीण्य मिळवते. तर कोणती स्टेज आहे मित्रांनो? या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असेल, मूर्त क्रियात्मक अवस्था, यालाच कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज म्हणायचं आहे. क्लिअर झालं? आता आपण या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते क्लिअर करूया. बघा काय दिलेलं आहे की परिवर्तनीयता म्हणजे रिव्हर्सिबिलिटी हे काय आहे, तर बघा परिवर्तनीयता म्हणजे बालकाला हे समजणे की क्रियात्मक बदलामुळे उदाहरणार्थ प्राणी बर्फात रूपांतरित होणे, वस्तूचे मूळ स्वरूप बदलले असले तरी ती क्रिया उलट्या क्रमाने पुन्हा मूळ स्वरूपात आणता येणे, उदाहरणार्थ बर्फाचे पुन्हा पाणी होणे, यालाच आपण रिव्हर्सिबिलिटी म्हणतो, परिवर्तनीयता म्हणतो. क्लिअर झालं? ठीक आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचे पॉईंट आहे. आता पुढे बघा आपल्याला काय दिलेलं आहे की मूर्त क्रियात्मक अवस्था म्हणजे कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज म्हणजे काय, तर बघा ही अशी अवस्था आहे साधारणतः 7 ते 11 वर्षादरम्यान असते. या अवस्थेतील बालक तार्किक विचार म्हणजे लॉजिकल थिंकिंग करण्यास सुरुवात करते आणि संरक्षण म्हणजेच कन्झर्वेशन, वर्गीकरण म्हणजे क्लासिफिकेशन आणि परिवर्तनीयता म्हणजेच रिव्हर्सिबिलिटी यासारख्या महत्त्वाच्या संकल्पना समजून घेते. तर ती कोणती अवस्था आहे मित्रांनो? मूर्त क्रियात्मक अवस्था, यालाच कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज म्हणायचं आहे. क्लिअर झालं? यावरती परीक्षेला प्रश्न येतात. आता बघा मित्रांनो पुढे काय दिलेलं आहे आपल्याला, पूर्वक्रियात्मक अवस्थेतील अडचण म्हणजेच मित्रांनो प्री ऑपरेशनल स्टेजमध्ये काय अडचण निर्माण होते, तर बघा यापूर्वीच्या अवस्थेत म्हणजेच प्री ऑपरेशनल स्टेजमध्ये बालक परिवर्तनीयता समजू शकत नाही. उदाहरणार्थ 2 + 3 5 हे समजले, पण 5 - 3 2, 5 - 3 बरोबर 2 हे लगेच समजू शकत नाहीत. यालाच म्हणायचं आहे की परिवर्तनीयता म्हणजेच मित्रांनो रिव्हर्सिबिलिटी. ठीक आहे, ही अशी अडचण पूर्वक्रियात्मक अवस्थेमध्ये पाहायला मिळते. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्हाला जर दररोज अशाच पद्धतीने शिकायचे असेल तर मित्रांनो आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे. म्हणजेच जेव्हाही आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दररोज आपल्याला या चॅनलवरती फ्री क्लासेस पाहायला मिळणार आहेत आणि प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषणासह आपण या ठिकाणी व्हिडिओ अपलोड करणार आहोत. दररोज तुम्हाला दुपारी 3 वाजता आपल्या या चॅनलवरती नवीन व्हिडिओज पाहायला मिळत जाईल. यासाठी फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलवरचे जेवढे काही व्हिडिओ आहे ते महत्त्वाचे व्हिडिओ आहे ते शेवटपर्यंत बघायचं आहे. ठीक आहे, आता काही दिवसानंतर आपण आपल्या या चॅनलवरती पोलीस भरतीवरचे व्हिडिओज अपलोड करणार आहोत आणि दररोज त्याच्यावरती तुम्हाला महत्त्वाचे जे विषय आहे मित्रांनो, जसे की गणित, बुद्धिमत्ता आणि सोबतच GK यावरील प्रश्न आपण दररोज आपल्या या चॅनलवरती 3 लेक्चर अपलोड करणार आहोत आणि पूर्ण फ्रीमध्ये आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळणार आहेत. मित्रांनो आपण अंकगणित आणि बुद्धिमत्ताची यूट्यूबवरती फ्री बॅच लॉन्च करणार आहोत. तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला या 2 ते 4 दिवसामध्ये पाहायला मिळेल. आपण त्याच्यासाठी स्पेशल एक प्लेलिस्टच तयार करणार आहोत. ठीक आहे, तुमचे विद्यार्थी मित्र किंवा तुमचे कोणी रिलेटिव्ह असेल तर त्यांना नक्कीच आपला हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी पुढे वळूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 8वा बघा काय दिलेला आहे आपल्याला या ठिकाणी. प्रश्न असा आहे की गैरसमायोजन म्हणजेच माल ॲडजस्टमेंट म्हणजे काय? आणि मित्रांनो तुम्ही पण काळजी करू नका, कारण आपण CTETसाठी जो काही CDP हा विषय महत्त्वाचा आहे, म्हणजे मानसशास्त्रच हा विषयसुद्धा CTETमध्ये महत्त्वाचा आहे. आपण त्याच्यावरती पण व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. तुम्हाला पण दररोज आपल्या या चॅनलवरती फ्रीमध्ये शिकायला मिळत जाईल मित्रांनो. ठीक आहे, CDPवरचे लेक्चर आपले डेली बेसिसवरती या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळत जाईल. आणि सोबतच आपण पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी सुद्धा गणित या विषयावरचे व्हिडिओज अपलोड करणार आहोत. थोडंसं आपल्याला या ठिकाणी सेटअपमध्ये चेंजेस करायचं होतं, त्यासाठी आपण गणितावरचे व्हिडिओज अपलोड करू शकलो नाही. ठीक आहे, तर आता तुम्हाला डिजिटलमध्ये गणित हा विषय शिकायला मिळत जाईल. काही अडचण नाही मित्रांनो. तुम्हाला ज्याही प्रश्नामध्ये अडचण असेल नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे किंवा टॉपिकबद्दल सांगू शकता, त्या टॉपिकवरतीच आपण व्हिडिओ अपलोड करत जाऊ. ठीक आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला आणि आपल्या चॅनलसोबत जुळून राहा. ठीक आहे, आपण पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी शिकवणार आहोत. कुठलाही चार्जेस किंवा फीस द्यायची आवश्यकता नाही. फ्रीमध्ये आपण या ठिकाणी पूर्ण कंटेंट अवेलेबल करून देणार आहोत. ठीक आहे, तर आता या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो मित्रांनो, स्वतःच्या गरजा आणि बाह्य पर्यावरणाशी योग्य समतोल साधण्यास अपयश, यालाच मित्रांनो गैरसमायोजन म्हणजे आपण म्हणू शकतो. ठीक आहे, आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा, पुढच्या प्रश्नाकडे जाण्याआधी आपल्याला स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट बघायचा आहे. गैरसमायोजन म्हणजे जेव्हा व्यक्ती स्वतःच्या गरजा पूर्ण करू शकत नाहीत किंवा बाहेरील वातावरणाशी जुळून घेऊ शकत नाहीत तेव्हाच तणाव म्हणजे स्ट्रेस आणि चिंता म्हणजे अँझायटी निर्माण होते. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे. याच्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 9वा बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. अध्ययन अक्षमता, याच्यावरती परीक्षेला 100% प्रश्न येणार मित्रांनो. लर्निंग डिसेबिलिटी म्हणजेच काय, तर अध्ययन अक्षमता या संज्ञेचे सर्वात सामान्य उदाहरण कोणते आहे जिथे मुलाला वाचण्यात अडचण येते? काय असेल या प्रश्नाचं उत्तर मग? पर्याय सी डिस्लेक्सिया हे या ठिकाणी प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी पाहणार आहोत की डिस्लेक्सिया ही वाचनाशी संबंधित अध्ययन अक्षमता आहे, जिथे अक्षर किंवा शब्द ओळखण्यात, ध्वनी आणि चिन्हे जोडण्यात किंवा वाचण्यात अडचण येते, यालाच आपण डिस्लेक्सिया म्हणायचं आहे. आता डिस्कॅल्क्युलिया ही गणिताशी संबंधित आहे, तर ADHD अवधानाशी संबंधित आहे. ADHD हा जो आहे हा अवधानाशी संबंधित आहे. याच्यामध्ये जेवढे महत्त्वाचे पॉईंट आहे लक्षात ठेवा, यावरती परीक्षेला प्रश्न येऊ शकते. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा.
बालविकासामध्ये विकास हा विशिष्ट दिशेने होतो, हे तत्व खालीलपैकी कोणत्या दिशानिर्देशनाद्वारे स्पष्ट केले जाते? काय असेल या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय डी शिरापाद दिशा, यालाच सेफेलोकॉडल म्हणायचं आहे आणि दूर निकट दिशा म्हणजेच प्रॉक्सिमो डिस्टल म्हणायचं आहे. आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. यावरती प्रश्न परीक्षेला येऊ शकतात, त्याच उद्देशाने आपण या ठिकाणी हा पॉईंट डिटेलमध्ये या ठिकाणी घेतलेला आहे. आता सुरुवातीला या ठिकाणी बघायचं आपल्याला की विकासाची ही जी दिशा आहे ही यादृच्छिक म्हणजे रँडम नसून, विकासाची ही जी दिशा आहे ती रँडम नसून एक विशिष्ट नमुन्यामध्ये किंवा दिशानिर्देशनामध्ये होते. हे तत्व CCE मधील मूलभूत तत्वांपैकी एक आहे. ठीक आहे. आता स्पष्टीकरणामध्ये आणखी आपल्याला पुढे महत्त्वाचेच पॉईंट बघायचा आहे. पहिला प्रकार आहे याच्यामधला की शिरापाद दिशा म्हणजेच सेफेलोकॉडल प्रिन्सिपल, यानुसार विकास डोक्यांकडून पायाकडे होतो, म्हणजे हेड टू टॉय होतो. ओके. आता उदाहरणावरून समजून घ्या मित्रांनो की बालक प्रथम डोके उचलण्यास शिकते, नंतर हातावर नियंत्रण मिळवते आणि शेवटी उभे राहून चालण्यास शिकते. म्हणजेच हा क्रम कसा झाला मित्रांनो, तर या ठिकाणी आपल्याला बघा की बाळ आधी डोके धरते, नंतर बसते, मग उभे राहते, नंतर अंतिम टप्प्यामध्ये चालते, म्हणजेच डोक्याकडून पायाकडे विकास होतो. यालाच म्हणायचं आहे सेफेलोकॉडल प्रिन्सिपल. ठीक आहे. आता यामध्ये तुम्हाला जर शिरा म्हणजे काय हे समजलं नसेल तर त्याला डोके लक्षात ठेवा आणि पाद म्हणजे काय मित्रांनो, तर पाय. ओके, यालाच म्हणायचं आहे शिरापाद दिशा. शिरा म्हणजे डोक्याकडून पायाकडची दिशा. ठीक आहे, असं आपण या ठिकाणी शॉर्टमध्ये लक्षात ठेवू शकतो. म्हणजे डोक्याकडून पायाकडे झालेला विकास किंवा विकास होणे यालाच सेफेलोकॉडल प्रिन्सिपल असं म्हणायचं आहे. ओके, आता तुमचे सर्व डाऊट या ठिकाणी क्लिअर झाले असतील. आता आपण दुसरा प्रकार या ठिकाणी बघूया. बघा, महत्त्वाचा प्रकार आहे. या ठिकाणी काय दिलेलं आहे की दूर निकट दिशा, यालाच प्रॉक्सिमोडिस्टल प्रिन्सिपल म्हणायचं आहे. यानुसार विकास मध्यभागाकडून परिघाकडे होतो, म्हणजे सेंटर टू आउटवर्ड होतो. उदाहरणावरून समजून घ्या की बालक प्रथम शरीराच्या मध्यभागातील स्नायूंवर जसे की धड यावर नियंत्रण मिळवतो आणि त्यानंतर खांदे, कोपर, मनगट आणि शेवटी बोटाच्या सूक्ष्म स्नायूवर नियंत्रण मिळवते. ही या ठिकाणी दूर निकट दिशा या उदाहरणावरून आपण समजून घेतलं. ठीक आहे. आता तुम्हाला यामध्ये काही महत्त्वाचे जे पॉईंट आहे किंवा बघा, प्रॉक्सिमोडिस्टल यालाच निकट किंवा जवळीक म्हणायचं आहे आणि डिस्टल म्हणजे काय तर दूरस्थ बाहेरील. ओके, प्रॉक्सिमल म्हणजे निकट किंवा जवळील, डिस्टल म्हणजे दुरुस्त किंवा बाहेरील. ठीक आहे. आता बघायचा जो क्रम आहे तो बाळ आधी हात हलवते, मग वस्तू पकडते आणि नंतर बोटाच्या सूक्ष्म हालचाली करायला शिकते, म्हणजेच शरीराच्या मध्यभागाकडून बाह्य भागाकडे विकास होतो. यालाच दूर निकट दिशा प्रॉक्सिमोडिस्टल प्रिन्सिपल म्हणायचं आहे.
ठीक आहे, अतिशय महत्त्वाचे पॉईंट आहे, यावरती प्रश्न परीक्षेला येऊ शकते मित्रांनो. ठीक आहे, आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 11वा बघा काय दिलेला आहे. आंतरिक अभिप्रेरणा, इंट्रेन्सिक मोटिवेशन म्हणजे काय? मोटिवेशनवरती पण प्रश्न परीक्षेला येणार. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, स्वतःच्या समाधानासाठी आणि आवडीमुळे काम करणे, यालाच इंट्रेन्सिक मोटिवेशन किंवा आंतरिक अभिप्रेरणा म्हणायचं आहे. आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे की आंतरिक अभिप्रेरणा ही कृती म्हणजे ॲक्टिव्हिटी स्वतःच पुरस्कृत रिवॉर्डिंग असते. विद्यार्थ्याला शिकण्यात मजा येते आणि त्याला ती गोष्ट शिकण्याची नैसर्गिक जिज्ञासा असते, त्यालाच इंट्रेन्सिक मोटिवेशन किंवा आंतरिक अभिप्रेरणा म्हणायचं आहे. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा प्रश्न IMP प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 12वा. शिक्षण हक्क कायदा म्हणजे RTE 2009 नुसार 6 ते 14 वयोगटातील प्रत्येक बालकाला कोणत्या प्रकारचे शिक्षण देणे बंधनकारक आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, विनामूल्य आणि सक्तीचे प्राथमिक शिक्षण देणे हे शिक्षण हक्क कायदा RTE 2009 नुसार बंधनकारक झालेला आहे किंवा या ठिकाणी नियम आलेला आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट आहे की RTE 2009 कलम 21A नुसार शासनाने 6 ते 14 वयोगटातील प्रत्येक बालकाला प्राथमिक शिक्षण जसे की 1 ते 8 पुरवणे तसेच ते विनामूल्य म्हणजे फ्री आणि सक्तीचे म्हणजेच कंपल्सरी करणे बंधनकारक केलेले आहे. ठीक आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे, लक्षात ठेवा, यावरती पण परीक्षेला प्रश्न येऊ शकतात. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 13वा बघा, उपचारात्मक अध्ययन यालाच रेमेडियल टीचिंग म्हणायचं आहे, कशासाठी वापरले जाते? उपचारात्मक अध्ययन हे कशासाठी वापरले जाते? तर मित्रांनो आपल्या या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय सी, निदान चाचणीद्वारे शोधलेल्या शिकण्यातील उणीवा दूर करण्यासाठी उपचारात्मक अध्ययन हे वापरले जाते, रेमेडियल टीचिंग हे याच्यासाठी वापरले जाते. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, तर या ठिकाणी आपल्याला निदान चाचणीद्वारे शोधलेल्या शिकवण्यातील उणीवा दूर करण्यासाठी, तर उपचारात्मक अध्ययन हे निदान चाचणीच्या म्हणजे डायग्नोस्टिक टेस्ट निष्कर्षावर आधारित असते. उपचारात्मक अध्ययन हे जे आहे हे निदान चाचणीच्या निष्कर्षावर आधारित असते, जिथे विद्यार्थ्यांच्या अडचणींची कारणे शोधली जातात आणि नंतर त्या विशिष्ट अडचणी दूर करण्यासाठी विशेष मदत दिली जाते, यालाच उपचारात्मक अध्ययन म्हणायचं आहे, रेमेडियल टीचिंग म्हणायचं आहे. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया, प्रश्न क्रमांक 14वा बघा काय दिलेला आहे. कोहलबर्गच्या नैतिक विकासाच्या सिद्धांतानुसार खालीलपैकी कोणती पातळी म्हणजे लेवल पारंपरिक नैतिकता कन्व्हेन्शनल मोलॅरिटी दर्शवते? पारंपरिक नैतिकता हे कोणत्या लेवलमध्ये दर्शवते? तर मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, चांगला मुलगा चांगली मुलगी दृष्टिकोन म्हणजे good boy good girl orientation. ठीक आहे, हे कन्व्हेन्शनल मोलॅरिटी दर्शवते, पारंपरिक नैतिकता दर्शवते लॉरेन्स कोहलबर्गच्या नैतिक विकासाच्या सिद्धांतानुसार. आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे की पारंपरिक पातळीवर व्यक्ती समाजाच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी, इतरांना संतुष्ट करण्यासाठी आणि सामाजिक मान्यता म्हणजे सोशल अप्रुव्हल मिळवण्यासाठी नियमाचे पालन करते. चांगला मुलगा किंवा चांगली मुलगी ही या पातळीची एक अवस्था आहे. ओके, महत्त्वाचा प्रश्न होता, लक्षात ठेवा. याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया, प्रश्न क्रमांक 15वा बघा काय दिलेला आहे. मानसशास्त्र या शब्दाचा मूळ अर्थ काय आहे? मानसशास्त्र या शब्दाचा मूळ अर्थ आहे मित्रांनो पर्याय बी, आत्माचा अभ्यास म्हणजे स्टडी ऑफ सोल.
ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघायचं आपल्याला. बघा काय दिलेलं आहे, सायकोलॉजी हा शब्द ग्रीक शब्द म्हणजेच सायकी यालाच आत्मा किंवा सॉल आणि लोगस म्हणजे अभ्यास किंवा स्टडी पासून आला आहे. मूळतः त्याला आत्म्याचे विज्ञान मानले जात होते, परंतु नंतर ते मन, चेतना आणि वर्तनाचे विज्ञान म्हणून विकसित झाले. महत्त्वाचे काही पॉईंट आहे ते लक्षात ठेवा. आता याच्यानंतर आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे. प्रश्न क्रमांक 16वा बघा काय दिलेला आहे. तर शिक्षक वर्गात चर्चासत्र म्हणजे डिस्कशन सेशन आयोजित करत असल्यास त्याचा उद्देश काय असतो? शिक्षक जो आहे वर्गामध्ये चर्चासत्र म्हणजे डिस्कशन सेशन आयोजित करत आहे किंवा असल्यास त्याचा मुख्य उद्देश काय असतो? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी असेल, सर्जनशीलता म्हणजे क्रिएटिव्हिटी आणि गंभीर विचार म्हणजे क्रिटिकल थिंकिंग हे विकसित करणे. ठीक आहे, हा त्यांचा वर्गामध्ये चर्चासत्र किंवा डिस्कशन सेशन यामध्ये त्यांचा उद्देश असतो मित्रांनो. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. बघा, चर्चासत्रांमध्ये विद्यार्थी एकमेकांमध्ये किंवा एकमेकाचे मत ऐकतात, विचार विनिमय करतात आणि प्रश्नाच्या अनेक बाजूंचा विचार करतात, ज्यामुळे त्यांच्या गंभीर विचार आणि सर्जनशीलतेचा विकास होतो. क्लिअर झालं? महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 17वा बघा काय दिलेला आहे. खालीलपैकी कोणते विधान विकासाचे वैशिष्ट्य नाही? कोणतं विधान आहे जे विकासाचे वैशिष्ट्य नाही? तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय डी, विकास हा केवळ परिणामवाचक म्हणजे ओनली क्वांटिटेटिव्ह असतो. हे या ठिकाणी चुकीचा पर्याय आहे. तर या ठिकाणी आपल्याला जे बाकी पर्याय दिलेले आहे, इतर तीन पर्याय आहे, हे विकासाचे वैशिष्ट्ये आहेत. मग हे पण महत्त्वाचे आहे की विकास हा जन्मभर चालतो. विकास हा जन्मभर चालतो म्हणजेच जन्मापासून तर मृत्यूपर्यंत चालणारा विकास आहे. विकासाचे स्वरूप वर्तुळकार असते, स्पायरल असते, हे पण बरोबर आहे. विकास स्थूलकडून सूक्ष्माकडे म्हणजे जनरल टू स्पेसिफिक होतो, हे पण पॉईंट महत्त्वाचे आहे, लक्षात ठेवा. आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट असतील तर बघा, विकास म्हणजे डेव्हलपमेंट हा गुणात्मक क्वालिटेटिव्ह आणि परिणामवाचक म्हणजे क्वांटिटेटिव्ह दोन्ही असतो. तर केवळ वाढ किंवा ग्रोथ हे परिणामवाचक असते. त्यामुळे हे जे विधान आहे हे विधान हे विकासाचे वैशिष्ट्य नाही मित्रांनो. ठीक आहे, मग आपण या ठिकाणी म्हणू शकतो वाढ किंवा ग्रोथ हे परिणामवाचक आहे, तर हे विकासाचं या ठिकाणी वैशिष्ट्य नाही मित्रांनो. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जायचं. मग प्रश्न क्रमांक 18वा बघा काय दिलेलं आहे. स्किनरच्या क्रियाप्रस्तुत अभिसंधान सिद्धांतानुसार नकारात्मक प्रोत्साहन म्हणजे निगेटिव्ह रेन्फोर्समेंट कशासाठी वापरले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, विद्यार्थ्याचे अपेक्षित वर्तन पुन्हा करण्याची शक्यता वाढविण्यासाठी अवांछित म्हणजे अनवॉन्टेड उद्दीपक काढून टाकणे, यालाच क्रियाप्रस्तुत अभिसंधान सिद्धांतानुसार नकारात्मक प्रोत्साहन म्हणजेच निगेटिव्ह रेन्फोर्समेंट असं म्हणायचं आहे, याच्यासाठी वापरले जाते मित्रांनो. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये बघा की काय दिलेलं आहे या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट आहे आणि सखोल विश्लेषण आपण या ठिकाणी बघत आहोत. तर बघा, नकारात्मक प्रोत्साहन म्हणजे निगेटिव्ह रेन्फोर्समेंट म्हणजे काय असा जर प्रश्न आपल्याला पडला असेल तर लक्षात ठेवा की मानसशास्त्रामध्ये नकारात्मक याचा अर्थ वाईट किंवा शिक्षा असा नसतो मित्रांनो.
तर काढून टाकणे असा होतो, म्हणजे रिमूव्हल करणे हे असा होतो नकारात्मक याचा अर्थ. ठीक आहे, आता पुढे उदाहरणावरून समजून घेऊ की जेव्हा एखादा विद्यार्थी वेळेवर गृहपाठ पूर्ण करतो, म्हणजे अपेक्षित वर्तन आहे, तेव्हा शिक्षक त्याला आठवड्याच्या शेवटी मिळणाऱ्या अतिरिक्त अभ्यासातून अवांछित उद्दीपक म्हणून सूट देत असतो किंवा सूट देतात. अतिरिक्त अभ्यास काढून टाकल्यामुळे विद्यार्थी पुढील आठवड्यातही वेळेवर गृहपाठ करेल, हे या ठिकाणी महत्त्वाचं आपल्याला उदाहरणावरून पॉईंट समजले असेल मित्रांनो. ठीक आहे, आता पुढे बघा, आपल्याला प्रश्न क्रमांक 19वा बघायचा आहे. काय दिलेलं आहे की सामाजीकरण म्हणजे सोशलायझेशन म्हणजे काय? सामाजीकरण म्हणजे मित्रांनो पर्याय ए मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे की सामाजिक नियम, मूल्ये आणि संस्कृती आत्मसात करण्याची प्रक्रिया म्हणजेच सामाजीकरण, सोशलायझेशन होय. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघा की समाजीकरण ही एक आयुष्यभर चालणारी प्रक्रिया आहे, ज्याद्वारे व्यक्ती आपल्या समाजाचे नियम, भूमिका, मूल्य आणि कौशल्य शिकून समाजाचा एक क्रियाशील सदस्य बनतो. हे या ठिकाणी सामाजीकरणाचे आपण महत्त्वाचे पॉईंट बघितले. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20वा बघा. विद्यार्थ्यांमध्ये गंभीर विचार म्हणजे क्रिटिकल थिंकिंग विकसित करण्यासाठी शिक्षकांनी खालीलपैकी कोणती अध्ययन पद्धती वापरावी? आता बघा, विद्यार्थ्यांमध्ये गंभीर विचार म्हणजेच क्रिटिकल थिंकिंग हे विकसित करायचं आहे, तर शिक्षकांनी कोणती अध्ययन पद्धती वापरायला पाहिजे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, विशिष्ट समस्या म्हणजे केस स्टडी मांडून विद्यार्थ्याला त्या समस्येच्या विविध बाजूंना विचार करण्यास प्रवृत्त करणे, यालाच क्रिटिकल थिंकिंग विकसित करण्यासाठी शिक्षकांनी अध्ययन पद्धती वापरावी. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे बघा की गंभीर विचार म्हणजे क्रिटिकल थिंकिंग, गंभीर विचार म्हणजे माहितीचे विश्लेषण, ॲनालिसिस किंवा ॲनालायझिंग करणे, मूल्यमापन म्हणजे इव्हॅल्युएटिंग करणे आणि अर्थ लावणे होय. यात केवळ माहिती स्वीकारणे नव्हे तर का, कसे आणि याचे परिणाम काय असतील यासारखे प्रश्न विचारण्यासाठीची क्षमता समाविष्ट आहे. यालाच क्रिटिकल थिंकिंग आपण असं म्हणू शकतो. क्लिअर झालं? ठीक आहे मित्रांनो, 20 प्रश्नापैकी किती प्रश्नाचे अचूक उत्तर तुम्हाला देता आले ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीने आपण या ठिकाणी दररोज शिकणार आहोत. ओके, आणि मित्रांनो तुमच्यासाठी स्पेशल आपण फक्त 2 दिवसाच्या आत सुपरफास्ट 700 प्रश्नांचा रिव्हिजन बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राची करू शकतो. तर याच उद्देशाने आपण एक ई-बुक क्रिएट केलेला आहे. मित्रांनो, तुम्ही ज्या पद्धतीने आपल्या व्हिडिओमध्ये प्रश्न बघितले, त्याचं सखोल विश्लेषण बघितलं, त्याच प्रकारे आपण या ठिकाणी 700 प्लस प्रश्नांचा सुपरफास्ट रिव्हिजन या ठिकाणी या ई-बुकच्या माध्यमातून करू शकतो. तुम्ही पेपर 1 किंवा पेपर 2ची तयारी करत असाल तर दोन्ही पेपरसाठी हा ई-बुक अतिशय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, या ई-बुकमध्ये स्पेशल आपल्याला 32 पूर्ण संच म्हणजे 700 पेक्षा अधिक प्रश्न पाहायला मिळतील आणि प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषण तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. तुम्ही आता हा व्हिडिओ बघितला, यामध्ये कशा पद्धतीने आपण स्पष्टीकरण केलेलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला या ई-बुकमध्ये 700 पेक्षा अधिक प्रश्नाचं स्पष्टीकरण पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, याच्यामध्ये आपण मागील प्रश्नांचा अभ्यास म्हणजेच 2013 ते 2021 पर्यंतची TET मधील प्रश्न घेतलेले आहेत.
आता पेपरला खूप कमी दिवस आहेत, त्यासाठीच आपण कमी वेळेमध्ये 30 पैकी 30 गुणांची या तयारी या ई बुकच्या माध्यमातून करू शकतो मित्रांनो. ठीक आहे, जर तुम्हाला हा ई बुक घ्यायचा असेल तर या नंबरवरती म्हणजे 7507386306 या नंबरवरती आपल्याला फक्त 99 रुपये सेंड करायचा आहे आणि त्याच पेमेंटचा स्क्रीनशॉट याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती सेंड करायचा आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत हा ई बुक मिळून जाईल. आणि मित्रांनो, हा ई बुक अतिशय महत्त्वाचा आहे, याच्यामध्ये आपले सर्व डाऊट आणि सोबतच 700पेक्षा अधिक प्रश्नांचा सराव करता येईल. ठीक आहे, आता पेपरला खूप कमी दिवस शिल्लक आहे, त्यासाठी आपण हा ई बुक क्रिएट केलेला आहे. ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी पटकन घेऊन टाका आणि याच्यामधील जेवढे प्रश्न आहे त्याचं सखोल विश्लेषणासह अभ्यासाला सुरुवात करायची आहे किंवा रिव्हिजन करायचं आहे. ठीक आहे, तर आता या ठिकाणी आपण इथेच थांबूया. अशाच पद्धतीने दररोज आपल्याला या चॅनलवरती शिकायला मिळणार आहेत, त्यासाठी आपल्या चॅनलसोबत जुळून राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. डेली बेसिसवरती तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळत जाईल मित्रांनो. ठीक आहे, मग भेटूया उद्याच्या सेशनमध्ये. Thank you so much.